नमस्कार.
नमस्कार.
The news लाईनच्या काय म्हणतात पुढारी या मालिकेत आज आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते बापू लांडगे. नमस्कार बापू.
नमस्कार.
बापू लांडगेंशी संवाद साधण्यापूर्वी बापूंची जी सामाजिक क्षेत्रातली जी धावपळ आहे किंवा नागरिक समस्यांवरती किंवा नागरिकांच्या समस्यांवरती ते आवाज उठवण्याचं काम करतात, त्यावरती टाकलेली एक नजर देखील आपण पाहूया.
जाणीवेची संवेदना ही त्याच व्यक्तीला असते जो त्या परिस्थितीतून गेलेला असतो आणि म्हणूनच कराडच्या सामाजिक क्षेत्रामध्ये बापू लांडगे हे असेच एक नाव आहे ज्यांनी विविध नागरी समस्यांवरती काम केले. विशेषतः शोषित, पीडित आणि गरिबांच्यासाठी सातत्याने काहीतरी केले पाहिजे हा ध्यास घेऊन ते सतत प्रयत्नशील असतात. अनेक आंदोलने त्यांनी यशस्वी देखील केली आहेत. तर आता एका संस्थेच्या माध्यमातून ते कार्यरत आहेत. त्यांच्याशी केलेली ही बातचीत.
आज तुम्ही इथं आलेला आहे. काय म्हणतात पुढारी हा जरी कार्यक्रमाचं नाव असलं तरी आपण सामाजिक कार्य करतात याची आम्हाला कल्पना आहे. तर मला हे सांगा, आपल्या सामाजिक कार्याचा जो प्रारंभ आहे तो नेमका कधी आणि कसा झाला?
नमस्कार. माझ्या सामाजिक कार्यक्रमाचा प्रारंभ बारा डबरी झोपडपट्टी या ठिकाणी लोकांना पस्तीस चाळीस वर्ष राहत होते त्या ठिकाणी. त्यावेळेला ती लोक माझ्याकडे आली आणि मी त्यावेळेला राजकारणात आणि समाजकारणात जास्त सक्रिय नव्हतो. मी ह्या अगोदर दोन हजार दहा अकरामध्ये आर पी आयमध्ये काम केलेलं आहे. युवराज काटरे, दिवंगत युवराज काटरे यांच्या सोबत काम केलंय आर पी आयचं, पण त्यावेळेला जास्त कार्य केलंच नाही. पण मला योग असा आला की समाजाविषयी तळमळ माझ्या मनात खरी जागी झाली ती झोपडपट्टी काढताना. ती लोक माझ्याकडे आल्यानंतर मी झोपडपट्टीवाल्यांच्या सगळ्या सह्या घेतल्या, सगळ्यांना विश्वासात घेतलं. झोपडपट्टीवाले मला म्हणले की बापूसाहेब तुम्हीच आमचं काम करू शकताय, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, मदत करा, आमच्या झोपड्या हलवून देऊ नका. याच करता आम्ही नगरपालिकेत गेलो आणि ठिय्या आंदोलन केलं. ठिय्या आंदोलन केल्यावर त्यावेळेला मुख्याधिकारी यशवंत डांगे होते, त्यांनी आम्हाला शब्द दिला की पाच सहा महिने थांबा, आम्ही तुमचं पुनर्वसन कुठंतरी करतो. त्यावेळेला मला असा आत्मविश्वास जागृत झाला की आपण काय तर समाजासाठी करायला लागलो तर आपली ताकद कुठंतरी उपयोगात येते.
म्हणजे सेवाभावातून आपण आंदोलनाची किंवा ठिय्या आंदोलन करण्याची भूमिका घेतली, त्याला यश आलं.
हा, ठिय्या आंदोलनाला यश आलं. त्या ठिकाणी
सगळ्याच्या सगळ्या त्या आंदोलकांना न्याय मिळाला त्यामध्ये.
सगळ्यांना न्याय मिळाला,
म्हणजे खऱ्या अर्थानं कामाची सुरुवात झाली आणि न्याय मिळाला, मग कामाचा हुरूप वाढला.
न्याय हुरूप वाढला.
मग त्यानंतर कुठले कुठले प्रश्न आपण हाताळले?
त्यानंतर बरेच प्रश्न आले. तिथनं नंतर परत हजार माचीचा प्रश्न आला. त्या हजार माचीमध्ये मी ज्या ठिकाणी राहतो तिथं गटर नव्हते, रस्ता नव्हता, पावसाळ्यात पाणी साचायचं, गुडघाभर पाण्यातनं आम्हाला चालत जायचं जायला लागायचं. त्या समस्या होत्या. पिण्याचे पाणी नाही ती, अशा बऱ्याच स्थानिक लेवलला मी ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी समस्या असल्यामुळे तिथले पण नागरिक मला म्हणले, बापूराव तुम्ही काय ते
स्थानिक मग मग त्या समस्या स्थानिक प्रशासनाशी म्हणजे कोणाशी तुम्ही या?
आम्ही ग्रामपंचायती ठिय्या आंदोलन केला, निवेदन दिले अगोदर, तिथनं परत पंचायत समितीला निवेदन दिली, नंतर मग निवेदन देऊन देखील कोणाच लक्ष देणार म्हणून आम्ही ठिय्या आंदोलन केला ग्रामपंचायतीत.
बर बर. ते कुठं केलं?
ग्रामपंचायतीत एक तासभर ठिय्या आंदोलन केला.
बर बर.
तिथनं परत ते सगळे सदस्य, सरपंच, ग्रामसेवक जागेवर आले, पाहणी केली त्यांनी, आम्ही करतो म्हणले. असं करतो म्हणत म्हणत त्यांचे चार पाच महिने ह्यातच गेले, चालढकल चालू झाली.
चाल ढकल चालू. बर बर.
त्यानंतर परत मी काय केलं, मग तहसीलदारांना, प्रांत साहेबांना, कलेक्टर साहेबांना, झेडपी सेवांना निवेदन दिले.
गावचा प्रश्न तिकडे नेला.
हा, तिकडं पुढंपर्यंत वरिष्ठापर्यंत नेला आणि मी ठिय्या आंदोलन चालू केलं. ठिय्या आंदोलन चालू केल्यानंतर जवळजवळ मी अकरा दिवस ठिय्या आंदोलनाला बसलो होतो.
गावकरी होते सोबत?
गावकरी पण, स्थानिक नागरिक पण सोबत होते माझ्या.
नगर. बर बर.
आणि दिवस रात्र मी तिथं आपलं खाटावर एकटाच बसून मग नागरिकांना सांगितलं, तुम्ही तुमचं कामधंदा बघा, कामधंदा नसल्यावर माझ्याजवळ या, कशा समस्या सोडवायच्या ते मी सोडवतो, फक्त तुमची साथ पाहिजे मला, आपण स्थानिक नागरिक आहे म्हणून.
बापू, आणखीन एक गोष्ट आहे की नागरी समस्या सोडवणुकीबरोबर एक अलीकडच्या काळामध्ये निदर्शनास आलेली गोष्ट अशी, जे अवैध व्यवसाय म्हणून जे आहेत ना त्या व्यवसायांच्या विरोधात देखील आपण आंदोलन करता. काय अनुभव आहे तुमचा प्रशासनाचा?
अनुभव माझा प्रशासन आला, मी आंदोलनाला बसलो, पहिल्यांदा आपण निवेदन अर्ज देतो, अर्ज दिल्यानंतर त्यांचं कोणतंही उत्तर येत नाही. उत्तर न आल्यामुळे आम्हाला आंदोलन करायची वेळ प्रशासनामुळे येतं. आंदोलनाला बसल्यानंतर आंदोलनाला बसल्यानंतर पोलीस प्रशासन येतं. पोलीस प्रशासन आल्यानंतर अवैध धंदेवाले पानपट्ट्या बंद करतात, धंदा बंद करतात, तात्पुरता का होईना पण धंदा बंद करतात. पानपट्टीच्या आडोशाला बसून मटका म्हणा दारू विक्री केली जाते, चोरून छुपे छुपे केली जाते. पोलीस आल्यानंतर पोलीस आम्हाला सांगतात आम्ही एवढ्या एवढ्या कारवाई केलेल्या का आणि त्यांना कोर्टात हजर केलेला आहे. मग आता पोलिसांचं मत असं आहे, कोर्टात हजर केल्यानंतर कायद्यानं कोर्ट जामीन द्यायचा अधिकार सगळ्यावर होणार आहे. मग त्यांनी जामीन दिला की ते बाहेर येते.
पण असे बरेच व्यवसाय जे आहेत ना त्या विरोधात आंदोलन तर होतात, मात्र ते आंदोलन त्या काळापुरते कधी कधी बंद होतात किंवा मग प्रशासनाकडून त्या आंदोलनाची दखल देखील घेतली जात नाही. असं का होत असेल?
पोलीस आणि प्रशासन काय म्हणतं, आम्ही आमच्या पद्धतीनं आम्ही कार्य करतो.
बर.
आता कायद्यानं आम्हाला मारहाण करण्याचा पण अधिकार दिलेला नाही.
नाही, तो असताच कामा नाही.
काय आमचं काम काय, फक्त कुठं बेकायदेशीर दिसलं त्यांना अटक करायची, पोलीस स्टेशनला आणायचं, कायदेशीर काय असेल त्या नियमानं गुन्हा नोंद करायचा आणि त्यांनी जामीन देऊन परत जामीन दिला की ते बाहेर जातात.
हा,
परत आम्ही कोर्टात देखील हजर करतो त्यांना. कोर्टात गेल्यानंतर कोर्ट पण त्यांना जामीन देतं, जामीन देतं आणि त्यांची सुटका होती. आता सतत आम्ही ती कारवाई करतच असतो आणि आम्ही आंदोलन बसल्यावर आम्हाला त्यांचा कागद आमच्या हातात येते की बघा आम्ही कराड शहरात किती कारवाई केल्या, कराड तालुक्यात किती म्हणजे मटकेवाल्यांच्यावर किती कारवाई केल्या, दारू उत्पन्नावर किती कारवाई केल्या, असं सरळ सरळ कागदच देतात आमच्या हातात. मग त्या ठिकाणी आमचा पर्याय चालत नाही का, तर प्रशासन त्यांचं काम करत असतं आणि आम्ही आमचं काम करत असतो.
म्हणजे असे काही प्रश्न आहेत की त्या आंदोलनाला तात्पुरते सुटल्यासारखं दिसतंय, मात्र परत ते आहे असंच परिस्थिती असते.
आपण जरी आता महाराष्ट्रात जरी बघितलं, कुठं जरी बघितलं तरी कारवाई फक्त तात्पुरत्याच होत्यात. विषय कुठला पण असू द्या, कारवाई प्रशासन काय करतं, फक्त कागदोपत्री दाखवण्यापुरतं वरिष्ठांना की आम्ही एवढ्या कारवाई केल्या, एवढं दाखवले, वरिष्ठ पण गप बसतात. हे आम्ही आमचं काम करतोय, फक्त कागदोपत्री दाखवतात, पण परिस्थिती जैशी ते तशीच आहे. मी लहानपणापासून बघतो, अवैध मटका धंदा बंद काय होत नाही, दारू विक्री काय बंद होत नाही, कारण दारूतनच सरकारला महसूल भेटतो. सरकारच म्हणतंय की दारू विका म्हणून, मग आता कसं विकणारे काय बिंदास मध्ये दारू विकतच राहणार ना, मग ते लायसन धारक असू द्या नाही तर अवैधरित्या दारू असू द्या.
सामाजिक क्षेत्रातली जी वाटचाल आहे किंवा सामाजिक समस्या सोडवणुकीसाठी जी धावपळ आहे, त्याबरोबरच आपण विश्व इंडियन पार्टी नावाचा पक्ष देखील स्वीकारला आणि त्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून देखील काम करताय. मग पक्ष संघटना म्हणून या जिल्ह्यामध्ये काम करताना कशा स्वरूपाचं तुमचं काम आहे, कशी संघटना वाढवण्यासाठी किंवा तुमच्या संघटनेचे कोण प्रमुख आहेत, काय ध्येय धोरण आहेत त्याची?
तर विश्व इंडियन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष अविभाई चांदणे आणि अविभाई चांदणे परत अंबादास इनामदार प्रदेश उपाध्यक्ष आहेत, परत लताताई घोरपडे, असे विविध कार्यकर्ते आहेत आता.
बरं बरं.
त्यातून माझी परत निवड झाली. पहिल्यांदा मी होतो कराड तालुका अध्यक्ष. माझं कार्य बघून मला परत सातारा कार्याध्यक्षपद दिलं. कार्याध्यक्षपदात मी कार्य करताना परत मला अध्यक्षांनी जिल्हाध्यक्षपद दिलं. या जिल्हाध्यक्षपद दिल्यानंतर मी परत वळलो कुठं की सामाजिक, की आपल्या डोळ्यासमोर काय दिसतं.
हा, तेच राजकीय पक्षातून परत सामाजिक संस्था पण आपण स्थापन केलेली आहे, जनहिताय फाउंडेशन नावाची काहीतरी.
हा, आपल्याला काय वाटलं माझा आपले स्वतःच काय तर असावं समाजाप्रती.
बरं.
आता पक्ष म्हणले काय झालं, राजकीय राजकीय आलं, माणसाच्या मनात काय मनभावना होते की राजकीय पक्ष असल्यामुळे यांचा राजकीय प्रवास चालू असतो. म्हणून आपण काय केलं की दोन हजार तेवीसला जानेवारी दोन हजार तेवीसला जनहिताय फाउंडेशनची एक वर्षापूर्वी आपण संस्था स्थापन केली.
म्हणजे आता एक वर्षापूर्वीच.
संस्था स्थापन केल्यानंतर आपण असे अनेक उपक्रम हाती घेतले की धर्मादाय संस्था आहे, तिथं आपलं रजिस्टर झालेलं आहे सगळं कायदेशीररित्या संपूर्ण अकरा जणांची आपली बॉडी आहे, त्यामध्ये सर्व कार्य करतो आपण.
ती धर्मादाय संस्था आहे. बर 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 बर.
मग गोरगरीब जिथं गरज असेल तिथं जनहिताय फाउंडेशन पुसते. आताच तुर्तास हे झालं, जे जागतिक महिला दिन झालं त्यावेळेला साडी वाटपचा कार्यक्रम आम्ही करतो, संस्थेच्या वतीने साडी वाटप करतो.
संस्थेच्या वतीने केली.
कॉटेज हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांना फळे वाटप करतो. शाळा चालू झाल्यानंतर शाळेमध्ये आपण विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करतो. नंतर गोरगरिबांना जिथं मदत लागेल तिथं आपण एक आता नवीन एक उपक्रम चालू केलेला आहे की सर्जिकल बेड, परत स्ट्रेचर आणि वॉकर वगैरे मोफत एक रुपया भाडे तत्वावर आपण भाडं एक रुपया घ्यायचा उद्देश का की त्यांनी देखील संस्थेला काहीतरी एक रुपया द्यावा, मग एक रुपया घ्यायची सुद्धा गरज नाही, पण त्यांनी द्यावा म्हणून आपण एक रुपया भाड्यात आपण काय केलंय, सर्जिकल बेड केलाय, परत नंतर व्हीलचेअर, नंतर वॉकर आणि श्वास घेण्याची ती मशीन, हे असे आपण त्यांना
जनतेच्या मनामध्ये एक प्रश्न आहे, जनतेच्या म्हणण्यापेक्षा जनतेतील काही सुज्ञ लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे. लोकांच्या अडचणी आहेत, लोकांची गरिबी आहे, लोकांना मदत केलीच पाहिजे त्याबद्दल दुमत नाही, मात्र लोकांना काहीतरी चांगल्या सवयी लागाव्या यासाठी जर एखादं आंदोलन होत नाही, येणाऱ्या काळात तुमच्याकडून ते होईल का?
आता माझे काम करण्याची पद्धत कशी आहे, जो आपल्याकडे एखाद्यावर अन्याय झाला तो कोणताही असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, तो माझ्याकडे आल्यानंतर त्याचे मी न्याय देण्याचं काम प्रामाणिक करत असतो. पण ती व्यक्ती माझ्यावर अन्याय झाला म्हणून आमच्यापर्यंत यायला पाहिजे महत्वाची. ती व्यक्ती आली आणि त्याला जर आम्ही न्याय दिला, न्याय जर नाही दिला तर आम्ही हे सामाजिक कार्य पण सोडू आणि राजकारण पण सोडू, या तत्वाचा मी आहे. माझं फक्त काम काय आहे, मी एक गरीब कुटुंबातला आहे, झोपडपट्टीतला व्यक्ती आहे. माझ्यापाशी आता लय नाही पण थोडा आहे, माझ्या कुटुंबापुरतं, कुटुंब जगण्यापुरतं आहे. म्हणून माझी मनभावना काय होती की आपण कोणाला तरी काहीतरी दुसऱ्याला मिळावा म्हणून माझा प्रयत्न चालले.
घासातला घास दुसऱ्याला मिळावा.
मग ह्यासाठी काय करतात, माझे काही जोडीदार आहे ती, मग ते सुद्धा मला मदत करते ती. मग त्यांनी मदत केली की त्यात कमी जास्त काय पडलं की मी स्वतः आम्ही स्वतः घालत असतो.
बापू लांडगेंच्या रूपानं अनेकांना आधाराचा आणि विश्वासाचा हात लाभत राहो ही द न्यूज लाईनच्या वतीनं मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आपण इथं आलात आणि आपल्या भावना मनमोकळेपणाने व्यक्त केल्या, धन्यवाद.
धन्यवाद.
The news line अचूक वेधक.